CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
ग्राइंडवेल नाॅर्टन कामगार कुटुंबियांची सहल. कामगार कल्याण मंडळ केंद्र ललित कला भवन नागपूर व ग्राइंडवेल नाॅर्टन कामगार संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने रविवारी कामगार व कामगार कुटुंबियांची एक दिवसीय सहलचे आयोजन श्री क्षेत्र अंभोरा व रावणवाडी येथे करण्यात आले. कामगार वसाहत वीर सावरकर नगर येऊन सकाळी सहलीकरता कामगार कल्याण मंडळाच्या वतीने बसची व्यवस्था करण्यात आली होती. कामगार संघटनेचे अध्यक्ष माननीय देवेंद्र टेकाडेव, सचिव निलेश गारजलवार यांनी बसचे पूजन करून सहलीला सुरुवात झाली. संघटनेचे पदाधिकारी व प्रशांत शेंडे यांच्या पुढाकारातून ही सहल सर्वप्रथम अंभोरा व रावणवाडी येथे गेली. कामगारांच्या कुटुंबियांनी व लहान मुलांनी निसर्गरम्य वातावरणात भरपूर आनंद लुटला. संघटनेच्या वतीने महिलांकरिता हळदी कुंकू व विविध खेळांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचं संचलन शिक्षिका सौ दीपालीताई गारजलवाड यांनी केले, तर प्रात्यक्षिक व आभार सौ पूजिता बोडखे व सौ निशाताई शेंडे यांनी केले. सहलीकरिता कामगार कल्याण मंडळाचा संचालिका सौ कांचनवाणी मॅडम व ज्योत्स्ना पाटील यांनी विशेष मार्गदर्शन केले, तर ग्राइंडवेल नॉर्टनचे प्रबंधक जॉर्ज सर यांनी उपस्थित राहून कामगार व कामगार कुटुंबियांना संबोधित करून त्यांचा सहलीचा उत्साह वाढवून शुभेच्छाही दिल्या. एक दिवसीय सहल यशस्वी करण्यासाठी संघटनेचे पदाधिकारी व कामगार यांनी मोलाचे सहकार्य केले. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.